तुम्हाला हा निरोगी शरीराचा नियम माहिती आहे का? सकाळचा नाश्ता राजासारखा, दुपारचं जेवण प्रजेसारखं आणि रात्रीचं जेवण भिकाऱ्यासारखं असावं. म्हणजेच काय तर सकाळचा नाश्ता हा पोटभरीचा, पौष्टिक आणि दमदार असावा. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत अप्प्यांची रेसिपी शेअर करते. मिश्र डाळींचे हे अप्पे आहेत, पोटभरीचे आहेत. महत्त्वाचं म्हणजे पारंपरिक पद्धतीने तयार केलेले असल्यामुळे यामध्ये आपण दही, इनो, सोडा काहीही वापरलेला नाहीये. आणि यासोबत मी चटपटीत खमंग चटणीचीही रेसिपी शेअर करणार आहे, ज्यामुळे नक्कीच जिभेचे देखील चोचले पुरवले जाणार आहे. बऱ्याचदा हे अप्पे जास्त जाळीदार बनत नाही, जास्त वेळापर्यंत मऊ राहत नाही किंवा खाल्ल्यानंतर तोटरा बसतो. याकरिता खास टिप्स देखील दिले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपल्याला अप्प्यांकरिताचं मिश्रण तयार करून घ्यायचंय. त्याकरिता घेऊयात 1 कप जाडा आणि जुना तांदूळ. मी या ठिकाणी कुपनचाच तांदूळ वापरतीये. अर्धा कप हरभरा डाळ, सेम प्रमाणात म्हणजेच अर्धाच कप मसूर डाळ, अर्धा कप उडीद डाळ आणि पाव कप मुगाची डाळ. मूग डाळीमुळे आपले आप्पे जास्तच सॉफ्ट तयार होतील, जास्त काळापर्यंत नरम राहतील आणि महत्त्वाचं म्हणजे खाताना ते घशात अडकणार नाहीत. सर्व डाळी व्यवस्थित धुवून घेऊयात. 2 वेळेला मी हे डाळ तांदूळ व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. यावरील संपूर्ण डस्ट, कचरा निघून गेलाय. आता यामध्ये टाकूयात 1 चमचा मेथीचे दाणे. यामुळे आपलं पीठ छान फर्मंट होतं आणि त्याहूनही जास्त पौष्टिक होतं. संपूर्ण साहित्य बुडेल इतकं पाणी टाकलंय. आता हे आपण कमीत कमी 4 तासांकरिता भिजण्याकरिता साईडला ठेवून देऊयात. 4 तासांनंतर आता झाकण खोलून बघूयात. संपूर्ण साहित्य अगदी व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. दुपारच्या वेळेला हे डाळ तांदूळ भिजत घातले होते. आता रात्रीच्या वेळेला हे व्यवस्थित भिजले गेले आहेत. हे आता आपण मिक्सरला दळून घेऊयात. मोठं मिक्सरचं भांडं वापरलं जेणेकरून हे पटकन दळलं जाईल आणि भांड्यावर जास्त लोडही येणार नाही, त्यामुळे भांडं गरमही होणार नाही. पाणी निथळून मी हे डाळ तांदूळ या मिक्सरच्या भांड्यात टाकले. सोबतच गरजेनुसार पाव कप पाणी टाकले. बघा अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. न जास्त घट्टसर आहे न जास्त पातळसर आणि महत्त्वाचं म्हणजे छान असं बारीक दळून घेतलंय. यामुळे आप्पे मऊ लुसलुशीत तयार होतील. उरलेलं देखील डाळ तांदूळाचं मिश्रण व्यवस्थित दळून घेऊयात. मिश्रण आपलं दळून झालंय. बघा अगदी छान असं बारीक दळलेलं आहे. आता हे आपण एकाच डायरेक्शनने जरा वेळ फेटून घेऊयात, साधारणतः 3 ते 4 मिनिटांनी. असं केल्यामुळे आपलं पीठ फर्मंट होण्याकरिता मदत होते. हाताची उष्णता आणि थोडीशी हवा भरली जाते. तयार झालेलं पीठ आंबण्याकरिता म्हणजेच फर्मंट होण्याकरिता थोड्याशा उष्ण जागेवर ठेवून देऊयात. झाकणही ठेवूयात, यामुळे यामध्ये एका प्रकारची उष्णता निर्माण होईल.
आता मी अप्प्यांसोबत खाण्याकरिताची चटणी बनवून घेते. त्याकरिता 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 पुदिन्याची पाने, यामुळे चटणीला टेस्ट जास्त छान येईल. अर्धी मूठ किंवा आवडीनुसार कोथिंबीर, देठांसह घेतली तरीही चालेल. पाव वाटी ओल्या नारळाचे काप, चटपटीत टेस्ट येण्याकरिता 2 चमचे साखर, 1 चमचा भाजलेले जिरे, चवीनुसार मीठ, 3 चमचे फ्रेश किंवा कमी आंबट असलेलं दही, 1 चमचा फुटाण्याचं डाळवं किंवा याऐवजी तुम्ही पिवळी शेव देखील वापरू शकता, 1 चमचा कच्चे शेंगदाणे, थोडंसं आलं आणि लसूण. आलं लसूण थोडंसं कमीच वापरा, यामुळे जास्त फ्लेवर यांचा येणार नाही. मी या ठिकाणी कच्चे शेंगदाणे आणि ओलं खोबरं वापरले. ओल्या खोबऱ्याऐवजी तुम्ही सुकं खोबरंही वापरू शकता. कच्च्या शेंगदाण्यांमुळे चटणीला टेस्ट जास्त छान येते, पण हवं असल्यास तुम्ही भाजलेलेही शेंगदाणे घेऊ शकता. सोबतच गरजेनुसार थोडंसं पाणीही टाकायचंय आणि हे आपण मिक्सरला दळून घेऊयात. आता फोडणीची तयारी करूयात. त्याकरिता छोटीशी कढाई गॅसवर ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं. तेल हलकं गरम झालं की 1 चमचा मोहरी, मोहरी छान अशी तडतडायला लागली की 1 चमचा उडीद डाळ, 1 सुकी लाल मिरची, थोडेसे कढीपत्त्याची पाने आणि चिमूटभर हिंग टाकलाय. संपूर्ण साहित्य व्यवस्थित परतलं गेलं की लगेचच आपल्याला तयार करून घेतलेली चटणी टाकायची आहे. अगदी 1-2 मिनिट याला उकळी काढून घेऊयात. आपली चटपटीत चवीची चटणी या ठिकाणी तयार झाली आहे. आता ही जरा वेळ साईडला ठेवून देते. दुसऱ्या दिवशी सकाळी आपलं पीठ बघा अगदी छान असं फर्मंट झालेलं आहे, फसफसून छान असं वरती आलंय, काय मस्त जाळी पडली आहे. अगदी परफेक्ट आपलं आप्प्यांचं पीठ तयार झालंय. मला इतकीच जाळी पडलेली आवडते, यापेक्षा जास्त जाळी पडली की ते पीठ जास्त आंबट लागतं, आप्पे देखील चवीला थोडेसे आंबट लागतात, त्यामुळे मी जास्तही हे पीठ फर्मंट होऊ देत नाही. आता हे पीठ आपण छान असं फेटून घेऊयात, म्हणजे मग यातील संपूर्ण हवा निघेल. हे पीठ मला थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. तुम्हाला ही गरज वाटल्यास तुम्ही यामध्ये याच वेळेला पाणी टाकू शकता, पण लक्षात घ्या अप्प्यांकरिता आपल्याला जास्तही मिश्रण पातळ बनवायचं नसतं, थोडंसं घट्टसरच ठेवायचं असतं डोस्यांच्या मिश्रणापेक्षा. या संपूर्ण मिश्रणाचे एकाच वेळेला मला अप्पे बनवायचे, त्यामुळे मी आता यामध्ये उरलेलं संपूर्ण साहित्य टाकणार आहे. पण लक्षात घ्या, जर तुम्हाला संपूर्ण पिठाचं एकाच वेळेला वापर करायचा नसेल तर यातील काही पीठ काढून तुम्ही फ्रीजमध्ये आठवडाभराकरिता ठेवू शकता. हे पीठ छान असं टिकतं. आता यामध्ये आवडीनुसार कांदा, टोमॅटो, थोडीशी बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मीठ टाकलंय. आवडत असल्यास वेगवेगळ्या भाज्यांचाही वापर करू शकता. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आता तयार झालेल्या मिश्रणाचे अप्पे बनवूयात. या मिश्रणापासून तुम्ही उत्ताप्पे, इडली किंवा डोसेही बनवू शकता. अप्प्यांचं भांडं हलकसं गरम झाल्यानंतर यामध्ये एक एक थेंब तेल टाकलंय. तेल व्यवस्थित अप्पे पात्रांना पसरवून टाका, म्हणजे अप्पे आपले या पात्राला चिकटणार नाही. आता तयार झालेलं मिश्रण टाकायचंय. पण मिश्रण टाकत असताना एक टिप्स लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे हे मिश्रण कडेपासून टाकायला सुरुवात करायची. मधल्या पात्रांमध्ये लवकर मिश्रण टाकायचं नाही, कारण मधलं भांडं हे लवकर गरम होतं. अशा वेळेला आपले मधले आप्पे करपू शकता किंवा जळू शकता. आता यावर झाकण ठेवायचंय आणि मध्यम गॅसवर 5 ते 7 मिनिटांकरिता वाफ काढून घ्यायची आहे. 7 मिनिटांनंतर झाकण खोलून बघते, आपलं मिश्रण बघा काय मस्त फुललंय. आता हे आप्पे चमच्याच्या मदतीने पलटवून दुसऱ्या साईडने देखील भाजून घेऊया. यांना खालच्या साईडने रंग बघा काय सुरेख आलाय, अजिबात करपलेले नाहीये आणि मस्त असे कुरकुरीत दिसताय. तुमच्याकडे जर भिडाचं पात्र असेल तर या आप्प्या पात्रांमध्ये थोडंसं तेल एक्स्ट्राचं घालावं लागतं, पण हे नॉनस्टिकचं असल्यामुळे पुन्हा एकदा यामध्ये तेल टाकण्याची अजिबात गरज नाहीये. कमी तेलात अगदी मस्त असे आपले मऊ लुसलुशीत, बाहेरून कुरकुरीत जाळीदार आप्पे तयार झाले आहेत. दुसऱ्या साईडने भाजण्याकरिता देखील हे पलटवून टाकलेत. पुन्हा एकदा यावर 1-2 मिनिटांकरिता झाकण ठेवून मध्यम गॅसवरच वाफ काढून घेऊयात. 2 मिनिटांनंतर पुन्हा एकदा झाकण खोलून बघूयात. आपले खमंग जाळीदार आप्पे दुसऱ्या साईडने देखील व्यवस्थित भाजले गेले आहेत. गरमागरम आप्पे तयार केलेल्या चटणीसोबत सर्व करूयात. तर तुम्हाला आजची ही पौष्टिक मिश्र डाळींची आप्प्याची रेसिपी आणि सोबतच चटपटीत झटपट तयार होणारी चटणीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन पौष्टिक रेसिपीज बघण्याकरिता खाद्यप्रेमी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तयार झालेले आप्पे तुम्हाला फोडूनही दाखवते, सोबतच टेस्टही करून बघूयात. बघा अगदी मस्त असा गोल गरगरीत आप्पे तयार झालेले आहेत. रंग अगदी सुरेख आलाय, वरून कुरकुरीत असले तरी देखील छान असे जाळीदार आहे, मऊ लुसलुशीत आहे. दाबल्यानंतर बघा पुन्हा एकदा जसून तसेच हे आप्पे मस्त फुलतायत. यावरूनच लक्षात येतंय यांना जाळी अगदी उत्तम पडलेली आहे. तयार केलेली चटणी देखील खमंग आहे, त्यामुळे तुम्हाला आजची ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. आजची ही रेसिपी जर तुम्ही ट्राय केली तर याचे फोटोज मला इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला टॅग करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.